नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती मी विद्या स्वागत करत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो आणि आजच्या नवीन व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. तर आज आहे बुधवार आणि बुधवार हा गणपतीचा वार असतो. गणेशोत्सव सध्या चालू आहे आणि आज आहे गौरी पूजन. तर या दिवसाचे महत्त्व अतिशय वाढलेले आहे. तर आजच्या दिवशी आपण कोणती एक वस्तू गणपतीला वाहायची आहे की ज्यामुळे गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मी दोघांचीही कृपा आपल्याला प्राप्त होते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर आता सध्या गण गणेशोत्सव चालू आहे आणि आज आहे बुधवार. बुधवारी गणपती बाप्पांचा वार मानला जातो. या दिवशी विशेष असे उपाय केले जातात की ज्यामुळे गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्यावर प्रा राहावी, आपल्याला प्राप्त व्हावी, आपल्या ज्या इच्छा मनोकामना असतात त्या पूर्ण व्हाव्यात. त्याचप्रमाणे गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. त्याचप्रमाणे चौसष्ट कला त्यांना अवगत आहेत आणि त्यांच्यासारखेच आपली मुलं हुशार व्हावी म्हणून प्रत्येक आईने ह्या जे उपाय आहेत गणपती बाप्पांचे ते केले पाहिजे. आज गौरी पूजन देखील आहे. काल आपण गौरींचं आवाहन केलेलं आहे, म्हणजे गौरी आपल्या घरी विराजमान झालेल्या आहेत आणि त्या त्या गौरी म्हणजेच लक्ष्मीचं स्वरूप म्हणून आपण त्याची पूजा करतो. तर आज हा जो उपाय आपण गणपती बाप्पांना जरी केला तरी गणपती बाप्पा बरोबरच माता लक्ष्मीची म्हणजेच ज्या पार्वती स्वरूपाच्या आपण लक्ष्मींची पूजा करतो त्या गणपती बाप्पांची अर्थातच आई आहे. तर या दोहों दोघांची देखील कृपा आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या समस्या अगदी कठीणातल्या कठीण सुटतात. आपल्या ज्या इच्छा असतात, मनोकामना असतात त्या त्वरित पूर्ण होतात. गणपती बाप्पा लवकर प्रसन्न होणारी देवता असल्यामुळे आपण जे काही उपाय करतो ते लवकर फलद्रूप होतात. त्यामुळे अवश्य आपण आजच्या बुधवारी हा उपाय करायचा आहे. तर उपाय काय आहे? तर बुधवारी गणपती बाप्पांचा वार आहे. त्याचबरोबर आपण गणेशोत्सव चालू झालेला आहे. या गणेशोत्सव काळामध्ये जे गणेश तत्व असतं ते सर्वत्र पृथ्वीवर पसरलेलं असतं. त्यामुळे आपण ज्या सेवा करतो त्या लवकर त्याची फलप्राप्ती आपल्याला होते. तर बुधवार हा गणपतीला समर्पित आहे. बुद्धी देणारा, आपल्या भक्तांचे सर्व दुःख हरण करणारा, विघ्नहर्ता म्हणून आपण गणपती बाप्पांना ओळखतो. गणपती बाप्पांचा अतिशय प्रिय रंग म्हणजे हिरवा आहे. ज्याप्रमाणे आपल्याला कुंडलीत बुधग्रह ग्रासलेला असेल तर आपण हिरव्या मुगाचे उपाय केले जातात. तर त्याचप्रमाणे गुरुवारी आपण गुरूंची सेवा करतो, तर बुधवारी आपण करतो ती गणपती बाप्पांची सेवा. नोकरी, व्यवसाय, घराशी संबंधित आपल्याला कोणत्याही प्रकारच्या जर समस्या सोडवायच्या असेल तर बुधवारी आपण हा उपाय करायचा आहे. तर गणेशोत्सवात केल्या जाणारे उपाय हा लवकर आपल्याला जे आपलं फळ असतं ते देतं. तर आता गणपती बाप्पांना आपण दुर्वा अवश्य अर्पण करतो. तो बुधवारी आपण सकाळी लवकर उठून आपण सर्व आपले नित्य नियमाचे विधी उरकून घ्यायचे आहेत, देवपूजा करायची आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जर गणपती बाप्पा विराजमान असतील तर त्यांची आरती, धूपदीप करायचा आहे. त्यांच्या चरणी अकरा किंवा एकवीस गाठी दुर्वा अर्पण करायच्या आहेत. म्हणजे कसं की तीन पात्याची एक दुर्वा, अशा एकवीस दुर्वा आपण ची एक जुडी असते ती अर्पण करायची आहे अवश्य. त्यानंतर आपल्याला लवकर आपले जे इच्छा असेल त्या प्राप्त होण्यासाठी आपण बुधवारी हिरव्या रंगाचे कपडे जर परिधान केले तर अतिशय शुभ मानले जाते, कारण की श्री गणेशाची आपल्यावर त्यामुळे कृपा होते. तर आपण बुधवारी काय करायचं आहे, ते हिरवे मुगाचं दान करायचं आहे. बुधवारी हिरवी मूग डाळ तांदळात मिसळून दान केल्याने आपल्यावरचे जे बुधग्रहाची जी दृष्टी असते ती चांगली होते, शुभ होते आणि बुधग्रहाची आपल्यावरती कृपा प्राप्त होते. या दिवशी जर आपण मूगडाळ बनवून कुटुंबासोबत खाल्लं तर त्याचे देखील आपल्याला शुभ परिणाम मिळतात. आपण ही जी मूग असते ती अख्खी अखंड खाऊ शकतो किंवा त्याची जी डाळ असते म्हणजे दोन विभागलेले असतात ते जरी खाल्ली तरी चालू शकेल. बुधवारी हिरवे मूग आपण भिजवायचे आहेत आणि हे सकाळमध्ये पक्ष्यांना जरी आपण खाऊ घातले त्याच्यामुळे देखील गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मीची आपल्यावरती सदैव कृपा राहते. त्याचप्रमाणे जर आपला बुधग्रह जर मजबूत करायचा असेल तर आपण अवश्य हिरव्या मुगाचे दान करायचं आहे. कोणत्याही गरजू, गरीब किंवा ज्यांना म्हणजे काही आपण देऊ शकतो अशांना मंदिरात जाऊन हिरव्या मूग दान केल्याने आपल्या बुधग्रहाचा जो दोष असतो तो संपतो. जेव्हा बुधग्रह कमजोर असतो तेव्हा आपल्याला काय होतं, एखाद्याच्या कुंडलीत जर बुधग्रह कमजोर असेल तर पितृपक्षापासून त्याला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. म्हणजे जे पितृदोष असतात वेगवेगळे ते आपल्याला लागतात. आपल्या कोणत्याच म्हणजे ज्या गोष्टी असतात घरातल्या त्या सु सुरळीत पार पडत नाही. घरात सदैव कलह, भांडणं, कोणाचं एकमेकांशी पटत नाही. तर बुधग्रहाचा आपल्या कुटुंबावरती, आपल्या दैनंदिन जीवनावरती भरपूर परिणाम होतो. आपल्या घरामध्ये कोणत्याच गोष्टी सुरळीत होत नाहीत, लक्ष्मी येत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही, कोणत्याही शांतता, समाधान, सुख आपल्याला प्राप्त होत नाही. तर हा बुधग्रह चांगला करण्याची, याची कृपादृष्टी आपल्यावर येण्यासाठी आपण अवश्य गणपतीची सेवा करायची आहे. म्हणजेच बुधवारी आपण हिरव्या मुगाचं दान करू शकतो किंवा हिरवे मूग आपण पक्ष्यांना भिजवून खाऊ घालू शकतो. अजून एक तिसरा उपाय हिरव्या मुगाचा असा आहे की आप आई आपल्या मुलांच्यासाठी काही विशेष उपाय करते, तर हाही हिरव्या मुगाचा उपाय आपण अवश्य आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर हिरवे मूग घ्यायचे आहेत, आपण साधारण एकशे आठ हिरवे हिरवे मुगाचे दाणे घ्यायचे आहेत अखंड.
आणि हे एकशे आठ वेळा ओम गंग गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. म्हणजे आपण एक दाणा जो हिरव्या मुगाचा आहे तो घेतला की एक मंत्र म्हणायचा आहे ओम गंग गणपते नमः आणि तो दुसऱ्या ताटलीमध्ये ठेवून द्यायचा आहे. असे आपण एकशे आठ वेळा ओम गंग गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे जे हिरवे मूग आपले आता एकशे आठ जमा झालेले आहे ते जवळच्या कोणत्याही मंदिरात, आणि जर आपण आता गणेशोत्सवामध्ये घरामध्ये जर गणपतीची मूर्ती स्थापन केली असेल तर त्या गणपती बाप्पांच्या पायाशी हे मूग ठेवायचे आहे. आपली जी समस्या आहे की आपली मुलं चिडचिडे असतील, ऐकत नसतील, अभ्यास करत नसतील किंवा त्यांना नोकरी व्यवसायामध्ये काही प्रगती करायची असेल, त्यांना त्याच्यात स्थिर स्थावर व्हायचं असेल तर आपण हे नक्की सेवा करायची, हे उपाय करायचा आहे एकशे आठ मुगाच्या दाण्यांचा आणि हे गणपती बाप्पांच्या चरणी वाहायचे. जर आपल्या घरामध्ये गणपती बसत नसतील तर आपण जवळच्या कोणत्याही गणपती मंदिरात जाऊन हे दाणे चरणस्पर्श करायचे आहेत आणि नंतर आपण पक्ष्यांना खाऊ घालू शकतो किंवा आपण कुठेही दान करायचे आहेत किंवा कुठेही ठेवून यायचं आहे. अशामुळे काय होईल तर आपले जे मुलांच्या मागचे जे दोष असतील किंवा काही त्यांच्या मागे जी पीडा असेल तर ती निघून जाते आणि गणपती बाप्पा सर्व गोष्टी सुरळीत करतात. तर अवश्य आपण या गणेश उत्सवामध्ये जी सेवा करतो ती फलद्रूप लवकर होते आणि आपण यातली कोणतीही एक सेवा करू शकतो. पितृदोषासाठी अवश्य आपण पक्ष्यांना जे हिरवे मूग आहेत ते भिजत घालायचे आहे आणि ते सकाळमध्ये आपण खाऊ घालायचे आहे. याने देखील आपला पितृदोष नाहीसा होतो. त्यामुळे आपल्या घरातील बऱ्याच गोष्टी सुरळीत होतात. त्याचप्रमाणे गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मीची आपल्याला एकत्रित कृपा या दिवशी आपण हे उपाय केल्याने प्राप्त होते. त्यामुळे अवश्य आपण गणेश उत्सवाच्या बुधवारी जो आज आहे या दिवशी आपण मुगडा मुगाच्या अखंड मुगाचा किंवा आपण तांदूळ मिश्रित मूग दान करून आपली ही जी गणपती बाप्पांची सेवा आहे ती करू शकतो आणि त्यामुळे आपल्याला निश्चितच आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. हे सांगून मी आजचा व्हिडिओ इथं थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.